नमस्कार, मी उद्योजक होणारच्या या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. साहसे श्रीही प्रतिवसती. जर लक्ष्मी प्राप्त करायची असेल तर थोडंसं धाडस करणं हे अत्यंत गरजेचं आहे. साहस केल्याशिवाय, धाडस केल्याशिवाय कुणालाही लक्ष्मी वश होत नाही. हाच तर आहे उद्योजकतेचा सुद्धा पहिला मंत्र. आणि असंच धाडस करून आज यशस्वी झालेले उद्योजक आपल्याबरोबर आहेत Anil Rajbhoj. नमस्कार. आज भांडूप क्षेत्रामध्ये दुचाकी वाहन दुरुस्ती असं म्हटलं की अनिलजींचं नाव सगळ्यांच्याच मुखी असतं. इतकं यश आपण संपादन केलं, याची सुरुवात मुळात कशी झाली? कारण मला असं माझं निरीक्षण आहे की फार कमी मराठी उद्योजक या वाहन दुरुस्तीच्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यातही दुचाकी वाहन दुरुस्ती. तर तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळालात?
बरोबर आहे तुमचं. खरं तर मी जेव्हा बारावीला होतो, बारावी पास झालो, त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंग करत होतो, डिप्लोमा इन टूल म्हणून. त्याचं ते बेसिक होतं, टूल अँड डाय मेकर्स हा एक कोर्सेस होता. जे के डब्ल्यू कंपनी बंद झाल्या कारणाने माझ्या घरातल्यांनी मला सांगितलं, आता कंपनी तर बंद झाली, तुझं शिक्षण थांबलं, टेक्निकल शिक्षण थांबलं, आता तू काय करशील? तू एक काम कर, सगळ्या मुलांसारखं तूही ऑफिस बॉय, प्यून वगैरे घरात बसण्यापेक्षा काहीतरी काम कर. मी घरातल्यांना सांगितलं, माझ्याने हे काही जमणार नाही, मी म्हणजे ही छोटी प्यून वगैरेची कामं नाही करणार, त्यापेक्षा मी दुसरी कुठली तरी काम करेन, पण माझ्या मातीशी संलग्न असतील, म्हणजे लोखंडाशी संलग्न जी कामं असतील ते मी करेन. तर मी असंच गेलो एक दिवस गॅरेजमध्ये, तर थांबलो थोडे दिवस, तर म्हटलं हेच शिकूया आपण, बघूया जमतं का. तर असं अचानक मग गॅरेज लाईनमध्ये गेलो. गॅरेज लाईनमध्ये गेल्यावरती स्टार्टिंगला तर फार अपसेट झालो, म्हणजे मुलं एवढी एवढीशी असायची, दहा बारा वर्षाची, ती आम्हाला सांगायची. आणि आता जसं मी उंच आहे तेवढाच माझी उंच हाईट होती, त्याच्यामुळे ते पटकन असं बोललं, ये पाना लेके आ रे, ऐसा लेके आ. आणि तेव्हा आम्हाला पण असं वाटायचं की मी मराठी आहे, हे उत्तर भारतीयांनाच जमेल, मुस्लिम लोकांनाच जमेल. म्हणजे मराठी माणूस गॅरेज लाईनमध्ये कधी पाहिलाच नव्हता, मी स्वतः पाहिला नव्हता. आणि मी स्वतः गेल्यावरती थोडं अपसेट होतो, पण शेवटी ठरवलं की आता घरातल्यांशी भांडून सहा महिने काम केलं आहे, अजून एक महिना पाहूया जमतंय का. तर सातव्या महिन्यात मला असं वाटलं की बस जमतंय मला.
बरोबर.
आणि जमत असताना शेवटी कसं असतं, इंजिनिअरिंग फील्डमध्ये मी थेरॉटिकली होतोच, पण आता मी प्रॅक्टिकली देखील आलो. प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकली जी संलग्न झालो त्याच्यामध्ये मी रणजित, आज जुनं नाव राजदीप मोटर होतं हिरो होंडाचं वर्कशॉप, त्याच्यामध्ये कामाला लागलो, तिथे चांगल्या पोस्टमध्ये आलो. नंतर मला असं वाटलं की किती दिवस नोकरी करणार, चला आपण आपलं गॅरेज उघडूया. म्हणून मी भांडूपमध्ये प्रथमतः गॅरेज उघडलं त्याचं.
बरं. आज तुमचं गॅरेज हे खूप अद्ययावत म्हणून ओळखलं जातं. कोणकोणत्या सोयी सुविधा आहेत तिथे?
माझ्या वर्कशॉपमध्ये जवळपास भांडूपमध्ये कुठल्या वर्कशॉपमध्ये आहे की नाही मला मी तर पाहिलं नाही आहे. लोकल वर्कशॉपमध्ये एक रॅम्प आहे, व्यवस्थित बसायचे आसन व्यवस्था आहे लोकांसाठी. त्यानंतर एक चांगलं कॉम्प्रेसर आहे आणि सर्व इन्स्ट्रुमेंट जे स्पॅनर्स वगैरे बोलतात ते सर्व ॲटोमेटेड आहेत, कॉम्प्रेसरवर चालणारे आहेत आमचं वर्कशॉप.
यापुढे तुम्हाला काय करायचं नेमकं? या तुमच्या उद्योगाचा आणखीन विस्तार कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
मॅडम, खरं म्हटलं तर ह्या उद्योगात जेव्हा आम्ही वळलो की पहिलं म्हणजे ते आमच्या म्हणजे आमच्या घरात कोणी उद्योगच कधी केला नव्हता. आपण नोकरीला जाणारी सगळे नोकरदार माणसं, माझ्या आजूबाजूला पण वातावरण नोकरदार लोकांचंच. मी जेव्हा व्यवसायात गेलो तेव्हा मला थोडं टफच वाटलं. स्पेअर पार्ट कुठून आणायचे, माणसं कुठून शोधायची, कसे पैसे कमवायचे, कसे लोकांना खर्च करायचे, या सगळ्यांची गणितं, म्हणजे घरातल्यांना उत्तर काय द्यायचं, किती तास मेहनत करणार आपण, किती दिवस करणार, ह्या अनेक अडअडी अडी अडीअडचणी आमच्यासमोर होत्या. पण जेव्हा काम करत असताना सुरुवातीला मी असं ठरवलं की दोन हजार पाचच्या टायमिंगला तीन हजार रुपये भाडं होतं एका वर्कशॉपचं. जेव्हा मी रेंटने घेतलं तेव्हा मी छत्तीस हजार रुपये खिशात ठेवले. बोलले काही झालं तरी चालेल, बारा महिने दटून बसायचं, काही झालं गॅरेज चालू नाही तर नको चालू, बारा महिने उभं राहायचं.
भाडं तरी ते.
पण गॅरेजचं सेटर उघडल्या दिवसापासून माझ्याकडे ज्या फ्लोमध्ये कस्टमर आले तेव्हा मला असं वाटलं की नाही, आपण जे करतोय खरोखर आपण प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर लोकं आपल्याकडे येतात. आणि पहिले दोन तीन महिने तर मी फ्री देखील लोकांना बऱ्याचशा गोष्टी दिल्या की सर्व्हिस फ्री, ज्या ज्या गोष्टी मोफत देता येतील तेवढ्या दिल्या. आणि त्यानंतर लोकांना पण वाटलं की चांगलं काम करतायत, चांगलं काम करताना ॲ ॲटोमॅटिकली लोकं आमच्याकडे यायला लागले आणि फारसे फार मोठ्या प्रमाणात कस्टमर एवढे वाढले की अक्षरशः माझ्या कॅपॅसिटीच्या बाहेर लोकं यायला लागले आणि तेवढी सर्व्हिस नाही नक्की पुरवू शकत. अशा
म्हणून आता आणखीन तुम्हाला त्याचा विस्तार करायला आवडेल.
आता विस्तार तर आमचा विस्ताराचा प्रयत्न चालूच आहे, पण कसं असतं शेवटी एक दोन हजार पाच ते सहाच्या गोष्ट होती आणि आज दोन हजार सोळा आलं आहे. तर दोन हजार बाराच्या दरम्यान आम्हाला एक थोडंसं एक व्यसन लागलं. व्यसन म्हणजे कुठलं? सामाजिक समाजशास्त्र, म्हणजे समाजामध्ये काय काय चांगल्या घडामोडी होतात, चांगल्या चांगल्या गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो, हे समाजशास्त्र जे लागलं ते पण देखील आमच्या कस्टमर लोकांकडनंच. जे पण टू व्हीलर रिपेअर करायला यायचे ते आमच्या गप्पा व्हायच्या, अहो तुम्ही कुठे काम करता? नाही मी ह्या ह्या क्षेत्रात काम करतो, असं असं काम करतो. मग दुसऱ्याने सांगायचं नाही माझं हॉटेल आहे, तर माझ्या हॉटेलमध्ये असं असं आम्हाला मच्छी लागते, आम्ही असं. आणि असे अनेक म्हणजे महा मी तर हजार उदाहरणं देऊ शकतो, अशी वेगवेगळ्या प्रकारची लोकंशी माझी चर्चा झाली. लोकांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा लोकांना मला कळलं की नाही रे बाबा बरेचसे धंदे आहेत, मी तर गॅरेजचं काम करतो आहे, पण अशामध्ये पण अनेक लोकं यायचे माझ्याकडे की बेरोजगार आहे पण त्यांच्याकडे गाडी आहे, पैसे बिल भरायला पैसे पण नसतात, हे अनिल थोडं उधारीत, मग आम्ही त्याचं पण उधारीत करून द्यायचो. पण तेव्हा मी त्यांना सांगायचो, मग तेव्हापासून ती मला एक प्रॉम्प्टिंग करायची सवय लागली, अरे तुला काम नाही ना, तू ह्या माणसाकडे भेट, ह्या ह्या ठिकाणी असे असे जॉब्स आहेत, तुझ्याकडे टू व्हीलर आहे ना, तो पिझ्झावाला मॅनेजर माझा ओळखीचा आहे, त्याच्याकडे जा, तो तुला कामाला ठेवेल. अशा अनेक लोकांना मी कामाला ठेवलं. त्याच्यानंतर हळूहळू काय व्हायला लागलं, गॅरेजच्या गाड्या असल्या कारणाने थोड्या रोडवर पार्किंग होतात, प्रॅक्टिकली रोडवर थोडं पार्किंग होतातच. माझं वर्कशॉप जरी असेल तर वर्कशॉपमध्ये रिपेअरिंग होणार, पण मेंटेनन्स झाल्यानंतर ज्या गाड्या सर्व्हिस झालेल्या बाहेर यायच्या. आणि शिवाजी तलाव हा मोक्याचा स्पॉट असल्याकारणाने तिथे वारंवार ट्रॅफिक व्हायचं आणि जाणारे येणारे लोक मला पटकन बोलायचेच ना, तुमच्या गाड्यांमुळे ट्रॅफिक होतं. वास्तविकता माझ्यामुळे होत नसेल, पण एखादा माणूस असतोच. मग अशामुळे मग मी ठरवलं थोडंसं की मलाही वारंवार ऐकण्यापेक्षा मी स्वतः जाऊन ट्रॅफिक काढलेलं बरं. मग मी स्वतःच रस्त्यावर उतरायला लागलो, ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिक काढायला लागलो. त्या अशा अचानकमध्ये मग मी राजकारणात देखील थोडा थोडा प्रवेश केला, कारण की बरीचशी लोकं माझ्या संपर्कात आली, ओळखीची होती. आणि माझा जन्म मुळातच भांडूपचा, माझं राहणं भांडूपचं, माझी अख्खी फॅमिली भांडूपमध्ये. त्याच्यामुळे राजकारणात पण आम्हाला एक पहिल्यापासून एक चांगली सवय होती, ज्या पण क्षेत्रात उतराल तिथे एक नंबरला राहावा. मला पहिल्यापासून एक चांगली सवय, आणि त्या सवयीच्या अंतर्गत मी पुढे पुढे घेत गेलो. कारण की आम्ही फक्त एकच गुरुमंत्र घेतला आहे आणि माझं सगळ्यांना फक्त एकच मानणं आहे, गुरुमंत्र म्हणून. गुरु सगळे मानतात, देव सर्व मानतात. फक्त माणूस विचार करताना एक वैचारिक शक्ती ठेवतो की ह्याला जास्त येतं, मला कमी येतं. तेव्हा मी वारंवार त्याला एक सांगितलं की मेंदू तुमचा पण एवढा आहे, माझा पण एवढा आहे, समोर बसलेला सगळ्यांचा मेंदू एवढाच असतो. फक्त आत्मसात करायची शक्ती असते. मला दोन दिवसात आत्मसात होईल तर कोणाला दोन महिन्यात करायला, पण दोन महिन्यात आत्मसात जेव्हा तुम्ही करायला लागता तेव्हा तुम्हाला ॲटोमॅटिकली असं वाटतं की थोडा तो रेशो आहे ना, हळूहळू हळूहळू एक गोष्ट झाली, दोन गोष्ट झाली, चार गोष्ट, तुम्ही पण बरोबर दोन तासावरती येतात. आणि ह्या गोष्टी जेव्हा फास्टली होतात ना तेव्हा माणूस फार मॅच्युअर्डली डेव्हलप होतो आणि तो व्यवसाय अचानक म्हणजे त्या व्यवसायात म्हणजे कुठल्याही क्षेत्रातलं चॅलेंज अंगावर घ्यायला तयार असतो. अशातनंच माही घडलो आणि मी राजकारणात देखील प्रवेश केला आणि राजकीय चॅलेंज पण घेतले. पण ते सुद्धा घेत असताना मी फक्त एवढंच ठरवलं की मी व्यावसायिक आहे, माझ्या रक्तात मी जातीने वाणी नसेल पण रक्तात आता आणि वाणी आलेलो झालेलो आहे. तर वाणीगिरी करत असताना मला पण असं वाटलं, शेवटी मराठी माणूस म्हटलं की एक वेगळंच हे असतं की आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. तर माझ्या डोक्यात वारंवार असायचं, कोण बेरोजगार भेटला, ए तू हे कर ना, हा व्यवसाय कर. मग ते बोलायचे पैसे, तर मी त्याला बोलायचो, अरे पैशाचा विचार नको करूस. आजपर्यंत मग त्यांना बँकेच्या गोष्टी, बँकिंग क्षेत्रातलं असेल, मग बँक्स मॅनेजरला भेटायचो आम्ही, बाबा याचं अकाउंट आहे, याच्या अकाउंटमध्ये पैसे आहेत, एफ डी आहे, ह्याला लोन पाहिजे लाख भरायला. खरं तर एफ डी असल्याकारणाने त्याला लाख दोन लाखाचं लोन भेटतंय, पण त्याला माहीत नाही की बिझनेस लोन भेटतं.
पण ते धाडस कधी झालेलं नाही.
म्हणजे नॉलेजची फार म्हणजे पारंपरिक आहे आमच्याकडे, म्हणजे आपल्याकडे थोडं पारंपरिक आहे की ह्या गोष्टी बिझनेसच्या बाबतीत नॉलेज नसतं. तर आमच्याकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी लोकांना आहे ना, छोटा असू नाही तर मोठा व्यवसाय, पण त्यांना व्यवसाय करायला प्रवृत्त जास्ती करतो. मी तर उद्योजक होणारच, माझ्यात तेवढे कॅपेबिलिटी आहेच, पण माझ्याबरोबरच्या सर्व सख्या मित मित्रमैत्रिणी पण देखील उद्योजक झालं पाहिजे. ही माझी सर्वात प्राथमिक म्हणजे मला प्राथमिक ती गरज वाटते. सामाजिक डेव्हलपमेंटसाठी उद्योजक होणं फार गरजेचं आहे.
वा, मग समाजामध्ये अनेक प्रकारची व्यसनं आढळतात जी अत्यंत वाईट असतात आणि ती सोडवली जावीत म्हणून आपण प्रयत्न करत असतो. पण हे असं उद्योजकतेचं किंवा समाजकारणाचं व्यसन लागलेला माणूस मला वाटतं नक्कीच आपल्याला खूप प्रेरक उदाहरण आहे. आता तुम्ही म्हणालात ते अगदी खरं आहे की आपल्याबरोबर इतर अनेकांनी उद्योगामध्ये यावं असं तुम्हाला वाटतं.
आम्हालाही या व्यासपीठाच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की अनेकांनी उद्योग करावे, पण त्यामधली जी अडचणी आहेत, आव्हानं आहेत, ती लोकांना सतत डोळ्यासमोर दिसत असतात आणि त्याची जी सकारात्मक बाजू आहे ती मात्र फारशी सांगितली जात नाही. आज तुम्ही स्वतः इतके वर्ष व्यवसाय करत आहात, तर व्यवसायाची सकारात्मक बाजू काय असं जर तुम्हाला विचारलं तर काय सांगाल?
व्यवसायाची सकारात्मक बाजू एकच आहे. आपण लहानपणापासून मोठे होतो, शिक्षण घेतो, चांगले चांगले शिक्षण घेतो. फक्त शिक्षण घेताना एकच उद्देश काय असतो, मला पैसे कमवायचे आणि लाईफ सेटल करायची. हा एक मोठा समोर आपला उद्देश असतो. माझं म्हणणं काय, तुम्ही आयुष्याची पंचवीस वर्ष बावीस वर्ष शिक्षणात लहानपणापासून मोठे होण्यात घालवता, त्यापेक्षा बिझनेसमध्ये तीन वर्ष घालवा, तुम्हाला पुढच्या तीस वर्षाचं फ्युचर इझिली दिसेल, असं माझं मत आहे. आणि नोकरीत तुम्ही पंचवीस आणि ते तीस म्हणजे रिटायरमेंटवरती झाल्यावरती एक गावी कुठेतरी घर घेणार, मुंबईत एक छोटंसं घर असणार, एखादी फोर व्हीलर टू व्हीलर असणार, याच्या पलीकडे काहीच नसणार. हा माझा थीम आहे. त्याच्यामुळे आणि दुसऱ्यांवरती टीका करण्यापेक्षा स्वतः तिथे उतरलं ते फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच. तुम्ही आज इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांशी सुद्धा संलग्न आहात आणि विविध प्रकारचं काम करत आहात, तर कोणकोणते सामाजिक उपक्रम आहेत की ज्यांच्याशी तुम्ही संलग्न आहात?
आता बरेचसे सामाजिक उपक्रम आहेत माझ्याकडे. खरं म्हटलं तर प्रत्येकाची बघायची दृष्टिकोन दृष्टिकोन हा वेगळा असतो आणि मागणाऱ्यांचा देखील दृष्टिकोन वेगळा असतो. उद्योजक आहे आणि आपण खर्च करणार आहोत एखाद्या संस्थेच्या माध्यम माध्यमातून तर लोकांची मागणी पण वेगळी असते. पण मागणी कोणती असेल तरी आपण जास्तीत जास्त पुरवण म्हणजे सोशल सर्व्हिस जेव्हा करायची असते उद्योजक म्हणून तेव्हा आम्ही वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता मला असं वाटलं की प्रत्येक घरात प्रत्येक मुलगा शिकला पाहिजे असे प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा असते. पण मी भांडूपमध्ये राहतो, माझ्याकडे मोठ्या प्रमाणात स्लम आहे आणि त्या स्लममध्ये बारावीनंतर जेवढे पण कोर्सेस आहेत त्या लाखापासून पाच लाख दहा लाखपर्यंत फीज आहेत. लोकांकडे नसतात ते पैसे, लोक पैसे बघूनच घाबरतात आणि शिक्षण क्लोज होतं, नाहीतर दुसऱ्या कुठल्या तरी साईट्स घेतात. तर मी असं करत असताना मी पहिल्यांदा माझ्या भांडूपमध्ये मला असं वाटलं, मी बँकेत एकदा गेलो, काही नाही एकदम छोटंसं उदाहरण, बँकेत एकदा गेलो, पाहिलं कार लोन आहे, होम लोन आहे आणि एज्युकेशन देखील लोन आहे. पण पब्लिसिटी कोणाची? Car loan, home loan, business लोनची देखील नाही. तर मी पहिल्यांदा असं ठरवलं, आपण ना शैक्षणिक कर्ज मेळावा घेऊ, म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी पैसे कसे अवेलेबल होतील, म्हणजे शैक्षणिक कर्ज कुठे भेटेल, कसं भेटेल, किती भेटेल, कोणाला भेटेल, त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतील, या बाबतीत पहिलं मी अभ्यास केला. त्याच्यानंतर स्वतः एक शैक्षणिक कर्ज मेळावा घेतला. अतिशय साधा सिंपल कार्यक्रम, माझ्या खिशातनं एकही रुपया द्यायचा नव्हता. नॅशनलाइज बँकेत होता, बँकेतनं पैसे कुणालाही एक पर्सेंटेज नव्हते. फक्त माझ्या भांडूपची मुलं सुशिक्षित आणि शिक्षित व्हावी त्यासाठी त्याच्यातल्या योजना काय असतात असा एक मोठा इव्हेंट
पण जनजागरणाचंच काम.
जनजागृती. दुसरी गोष्ट रेल्वे भरती, जसं राजसाहेबांनी सांगितलंच होतं की प्रत्येक भा महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने रेल्वे भरतीत उतरावं. हा थोडा राजकीय विषय असेल, पण माझा एक सामाजिक देखील उद्देश होता. कारण की आपल्याकडे पाहिलं की भांडूपमध्ये भांडूपमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीचे फॉर्म कसे भरतात याबाबत फार जागरूकता नव्हती. तर माझे असेच बरेचसे मित्र होते, जसं मी या गॅरेजमधनंच बरेचसे मित्र रेल्वेमध्ये कामाला होते, कोण ऑफिसर्स होते, त्यांच्याकडनं शिक्षण घेतलं मी स्वतःच. कारण की ते फार म्हणजे थोडं बोलतात ना, एज्युकेशनल लँग्वेजमध्ये ते समजवायचे, तर समोरचा मुलगा दहावी पासचा आहे ना, त्याला ते समजलं पाहिजे. तर अशा मी विद्यार्थ्यांकडनं त्यांच्याकडनं नॉलेज घेऊन अनेक विद्यार्थ्यांना, जवळपास सहा हजार विद्यार्थ्यांना चे कॉल्स मी म्हणजे पाच हजार विद्यार्थ्यांना जवळपास मी कॉल आणून दिले सरकारी नोकरीचे. त्यांच्या मनातली एक भीती घालवली. आणि आता तर कसं समाजात कसं आहे माहिती आहे, चार पाच ग्रेड आहेत. एक विद्यार्थी अवस्था, विद्यार्थ्यांच्या वेगळेही असतात सुविधा लागतात, महिलांच्या वेगळ्या सुविधा लागतात, वरिष्ठांना वेगळ्या लागतात, तरुणांना वेगळ्या लागतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आम्ही काम करतो. आता आता वरिष्ठांचं असेल तर मी असं केलं की भांडूपमध्ये दोन गोष्टी मला फार म्हणजे प्रकर्षाने जाणवतात. एक स्लम आणि दुसरं upper middle class. Upper middle middle क्लासची मागणी असते फक्त एक चांगलं मोकळं मैदान द्या आणि आम्हाला सिक्युरिटी द्या, म्हणजे आम्हाला मोकळं फिरता येईल. आणि जे स्लममध्ये आहेत त्या लोकांच्या सुविधा फार वेगळ्या असतात. आजपर्यंत कसं असतं, नागरी सुविधा म्हणून आपण चर्चा करतो. नागरी सुविधामध्ये काय आलं, ते जु जे जुने म्हणजे लादी व्यवस्थित पाहिजे, शौचालय व्यवस्थित पाहिजे. पण आताची दोन हजार सोळा आता संपलं, आता दोन हजार सतरा लागलं. दोन हजार सतरामध्ये नागरी सुविधा म्हटलं तर लोकांना वेगवेगळ्या शासकीय योजना, सरकारी योजना यांचं नॉलेज नसतं. आणि एक सरकारी योजनेचा फॉर्म ऑनलाईन फ्री असतो, पण तो भरणार त्याला पण पैसे, परत तो त्याच्यात जे डॉक्युमेंट्स भरणार ज्याला माहिती असतं तो एजंट्स असतात, ते लिटरली दोनशे रुपयापासून चालू करतात ते दोन ते दोन हजार, चार हजार, पाच हजार रुपयापर्यंत लोकांना लुबाडलं जातं. माझी फक्त आता सध्या तर चालू आहे माझं काम, पॅनवरती, आधार कार्डवरती चालू आहे. Aadhaar cards, PAN cards, senior citizen, orthopaedics उपकरण, म्हणजे जी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी करतो आहे. पण आता मी बघतो आहे प्रकर्षाने एकदम, तर मला एक मोठं नागरी सुविधा केंद्र आहे ते भांडूप विभागातील लोकांसाठी मी आता थोड्या दिवसातच माझ्या मते एक सात आठ महिन्यात ते चालू करेन. त्याचप्रमाणे एक छोटी संकल्पना आहे आमच्याकडे सध्या सध्या मी चालू केली आता, की आता आपण पाहतो सा समाजकार्य म्हणून मी बघितलं फक्त, त्याच्यात उद्योजक असणं आणि हे काही गरजेचं नाही, म्हणजे असं नाही मला वाटलं कधी, पण उद्योजकांनीच मला मदत केली हे पण ते फार गरजेचं आहे.
हां, हां.
एक ऑर्थोपेडिक उपकरण लायब्ररी, म्हणजे व्हीलचेअर्स असतील, वॉकर्स असतील, काठी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं जेव्हा कोणाचाही अपघात होतो किंवा कोण आजारी पडतो, ऑपरेशन्स होतात, तेव्हा त्यांना एक गरज असते की नाही मला एक वॉकर लागेल, चालायला जमणार नाही, कुबडी पाहिजे. अशा वेळी दोन हजार तीन हजाराचे लोकं सामान घेतात, पाच हजाराचं देखील असतं, पाचशेपासून पाच हजार. तर त्याची लायब्ररी मी घेतली, तुम्ही वापरा आणि मला पुन्हा आणून द्या, फ्री ऑफ चार्ज. म्हणजे ही एक अशी प्रकारची आमची सोशल फील्ड आहे, जे दिसेल जे पटेल ते चांगलं काम करावं आणि सगळ्यांपर्यंत पोचेल असं सु सुनिश्चित काम करावं, असं माझी खरोखर नाही सामाजिक उद्योग क्षेत्रात राहून सामाजिक काम करण्याची मोठी इच्छा आहे.
नक्कीच. मला वाटतं उद्योजक म्हणून जे गुण तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे न्यायला मदत करतात, तेच गुण तुम्हाला हे सामाजिक काम नेता पुढे न्यायला सुद्धा मदत करतात.
अच्छा,
आणि ही खूप सुरेख सांगड, ज्याला आपण म्हणतो की स्वार्थ आणि परमार्थ हे दोन्ही हातात हात घालून चालू शकतं, हे तुमच्याकडे बघून नक्कीच जाणवतं. तुमच्या कुटुंबामध्ये अशा पद्धतीची उद्योजकतेची काही बीजं होती का? प्रत्यक्ष कोणी उद्योगात नसलं तरी तुम्हाला प्रेरणा नेमकी कुठून मिळाली की नाही तू कर?
नाही खरं तर आज माझं वय अड एकोणचाळीस आहे. माझे बाबा वारले, पण माझे बाबा असताना असं म्हणजे भट्टीपाडा मार्केटमध्ये ते रस्त्यावरती कपडे विकायचे, ते पण त्यांची पण संस्कृती तशीच, रस्त्यावरती कपडे विकून आम्ही तीन भाऊ, तिघा भावांना व्यवस्थित शिक्षण देऊन पुढे आणलं. म्हणजे त्यांच्याकडनंच आम्ही शिकलो व्यवसाय काय असतो. पण त्यांनी व्यवसाय करत असताना स्वतः ते दिवसभर उमा उन्हात उभे राहून आम्हालाही शिकवलं. म्हणजे आमच्या घरात फक्त वारसा व्यवसायाचा कुठला हॉकर्स म्हणून,
बरोबर.
आणि हॉकर्स म्हणून जेव्हा व्यवसाय करत होते तेव्हा माझे बाबा बघायचे मला व्यवस्थित वारंवार मार्गदर्शन एवढंच करायचे, तू जे पण करशील चांगलं कर आणि व्यवस्थित कर आणि सुनियोजित कर. आणि आम्हाला कधी पण माझ्या घरातल्यांची एक चांगली सवय होती, पप्पा मी असं विचारलं, पप्पा मी हे करतो, मला हे आवडतं आहे, म्हटलं हे करतो, तर मी ह्याच्यासाठी एवढे पैसे उभे केलेत, ठीक आहे, तुम्ही जर चाळीस टक्के जरी मी उभे केले तर माझ्या घरात माझे वडील हॉकर्स असूनसुद्धा माझ्यासाठी साठ टक्के रक्कम पटकन उभे करून द्यायचे. हा त्यांचा जो मुळात पाठिंबा होता ना, आशीर्वादरूपी जो पाठिंबा होता, फायनान्शियली पाठिंबा होता, ह्याच्यामुळेच मी खरोखर उद्योजक झालो ते माझ्या आईवडिलांच्या संस्कारामुळे.
नक्कीच. मला वाटतं प्रोत्साहन फार गरजेचं असतं आणि खास करून जेव्हा तुम्ही सुरुवात करत असता.
प्रोत्साहन फार. हो हो, कारण मी असं अनेकदा बघितलं आहे, जेव्हा मी उद्योजक होतो तर मला मार्गदर्शक कोण नव्हते, फक्त येऊन एखादा सांगायचा, ए तुझ्याकडे किती लोक येतात ना, सगळ्यांचे नाव नंबर लिहून घे, पण कसा डेटा मेंटेन करतात, कसा पी सीमध्ये ठेवतात याबाबत कोण मार्गदर्शन. आणि मी बरेचदा बघितलं की अनेक उद्योजक असे आहेत की खूप चांगले चांगले उद्योजक आहेत, पण त्यांना टाईम नसतो की त्यांच्या व्यवसायात ते बारा तास सोळा तास काम करतात, पण सोळा तासातला एक तास पण त्यांच्याकडे असा नसतो की तुम्ही कमवलेले पैसे दुसरीकडे कुठे इन्व्हेस्ट करून चांगला व्यवसाय करा. असे अनेक बघितले. कारण मी गॅरेज फील्डमध्ये असल्याकारणाने माझ्या गॅरेजमधले पण बरेचसे लोक असे होते की सातच्या सात दिवस काम करायचे, म्हणजे महिन्यातनं एकतीस दिवस आहेत ना, ते एकतीसच्या एकतीस दिवस काम करायचे, एकही दिवस सुट्टी नाही मारायचे. मग बरेचसे मित्र काय करायचे, पैसे यायचे, मग रात्री चालले आपल्या पार्टीला, रात्री चालल्या. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं, मग मी प्रथम भांडूपमध्ये काय केलं, एक युनियन फाउंड केली गॅरेजची, आणि पहिली गुरुवारची सुट्टी आहे ना सगळ्यांना कंपल्सरी केली.
अच्छा.
महिनाभर स्ट्रगल झाला, पण त्याच्यानंतर आज मला सगळे गॅरेजवाले बोलतात, अनिल भाई आपके वजह से एक दिन परिवार में दे रहा हूँ. हा मोठा एक आनंद हा वेगळा होता. म्हणजे उद्योजक पण आणि एक सामाजिक पण, लोकांनी थोडंसं पुढे जावं ह्याच उद्देश.
नक्कीच कुटुंबालाही त्याचा वेळ दिला पाहिजे उद्योजकांनी, तीही फार मोठी गरज आहे. आज तुमच्याशी बोलत असताना इतक्या वेगवेगळ्या गोष्टी उद्योजकतेविषयीच्या कळत आहेत. नवीन जे उद्योजक असतील, भावी जे उद्योजक असतील, त्यांना जर मी म्हटलं की तुम्ही तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगा तर कुठल्या सांगाल तुम्ही?
उद्योजकांसाठी
उद्योजकांना ज्यांना उद्योगामध्ये यायचं आहे त्यांना तुम्ही तीन अगदी महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या सांगाल?
मी तुम्हाला एक पहिलंच सांगितलं, कधीच स्वतःला कमजोर समजू नका. दुसरी गोष्ट, कोणताही व्यवसाय असेल, कोणताही क्षेत्र कोणतंही असेल, ते छोटं समजू नका. आणि प जर तुम्हाला उद्योगामध्ये महारत हासिल झाली तर अतिशय माजून बाहेर येऊ नका. कारण का बरेच जणांना असं आहे की दोन तीन वर्ष चांगला बिझनेस चालताना दुर्लक्ष होतं आणि नंतर ते बघतच नाही धंद्याकडे, नंतर वेगळंच काहीतरी होतं, नंतर लॉसेस वाढतात. तर हे तीनच गोष्टी मला फार महत्त्वाच्या वाटतात.
नक्कीच. आज अनिलजींशी बोलत असताना अनेक गोष्टी आपल्याला नव्याने कळल्या असतील आणि त्यातही मला त्यांचा एक शब्द फार आवडला, तो म्हणजे मला प्रॉम्प्टिंग करायला आवडतं. आम्ही जेव्हा नाटकामध्ये काम करतो तेव्हा अनेकदा प्रॉम्प्टर्स असतात. आपण संवाद विसरलो तर प्रॉम्प्टर मागून तो सांगतो आणि पुढे मात्र प्रेक्षकांना बघताना असं वाटतं की आपणच संवाद बोलतो आहोत. असं नटाच्या बाबतीत नेहमी होतं, पण मला वाटतं समाजामध्ये सुद्धा अनिलजींसारख्या प्रॉम्प्टरची गरज आहे. समाज जर व्यवस्थित चालायचा असेल, समाजातल्या प्रत्येकाला त्याची भूमिका चोख बजावायची असेल तर अनिलजींसारखे प्रॉम्प्टर हवेत. उद्योजकतेबरोबरच सामाजिक भान सुद्धा इतक्या सुंदरपणे आणि इतक्या सहजतेने, इतक्या आतल्या उर्मीने जपता येऊ शकतं, याचं अनिलजींचं हे उदाहरण नक्कीच खूप सुंदर आहे. हे उदाहरण लक्षात ठेवत असतानाच आज या भागामध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोवर नमस्कार. नमस्कार.